आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण बदलापूर शहरात काँक्रिटीकरण होत असून बदलापूर शहर पश्चिम विभागातील शनिनगर व मोहनानंदनगर परिसरात देखील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले आहे. स्थानिक माजी नगरसेवक शरद तेली यांच्या प्रयत्नाने हे भूमिपूजन करण्यात आले आहे. या रस्त्याच्या कामासाठी एक कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शनिनगर मोहनानंदनगर परिसरातील नवप्रथमेश सोसायटी, शिवानंद सोसायटी व लँड ब्रिज सोसायटी परिसरात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यासाठी भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊन येत्या काही दिवसात मजबूत आणि दर्जेदार रस्ता नागरिकांच्या सेवेत दाखल होईल, असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला. तसेच या कामासाठी विशेष प्रयत्न केलेले माजी नगरसेवक शरद तेली यांचे देखील नागरिकांनी यावेळी आभार व्यक्त केले असून परिसरातील राहिलेले इतर रस्ते देखील पुढील टप्प्यात काँक्रिटीकरण केले जातील, असे शरद तेली यांनी म्हटले आहे. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, शरद तेली व भारतीय जनता पक्षाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी ऋषिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.